काल पाऊस पडून गेला वाटतं रात्री, वातावरण मस्त थंड झालंय. फुल बस. तर आता वाजले आहेत 8, ऑलमोस्ट 8. आणि आज जिम नाही, आज जायचंय रेग्युलर चेकअपसाठी, ते सांगतो. हां, ब्लड टेस्टसाठी. ओवी, आम्ही जाऊन येतो, तो पण तयारी कर. ओके, यांना पण उठवा नंतर.
लाल असं नको उलटी यायची ना, लाल झालं.
चला बाय. ओवीला बरोबर कळतं यार.
सांगितलं तिला.
हे आमचा गंगाराम आहे ना, विसरतो. तर हे जी ब्लड टेस्ट आहे ऍक्च्युली प्रणिताला सिस्ट दाखवलं होतं, जे क्लिअर झालंय आता, पण तेच पूर्ण क्लिअर झालंय का फायनल टेस्ट जे असतं त्यासाठी आता आपण चाललोय. ज्युपिटर कुठे? ज्युपिटर नको ना?
नाही, पाणी सगळं ते ॲब्झॉर्ब होतं, त्यामध्ये तो ड्रेस दिसतो ना.
हा ना, ज्युपिटरवरच्या सीट मध्ये ती कुशन आहे. तर आम्ही आता चाललोय 20 ब्लॅक स्टॉर्मने.
गाडी काढायला काढायला
चला बसा. बसले का? नीट बसले? चलो.
बस.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
बसायला पण इथेच मिळालं तुम्हाला कॅन्टीन समोर. भूक लागली ना मला बसून बसून.
नाही, तेव्हा बंद होतो मी आले तेव्हा. कोण नव्हतं.
तर ब्लड टेस्ट झालेलं आहे. बघू, एवढं जर माझं मोठं होतं.
Plasma donation, not blood donation. Sorry, platelets, not plasma. प्लाझ्मामध्ये platelet donation.
तर आता आम्ही घरी जाणार. मग मला जायचं आहे पप्पांबरोबर बाजारात, कारण आज आणायची मच्छी. फ्रायला ना फक्त फ्राय.
नाही, साराला बाबा फ्राय.
अरे हा, सार आणि मच्छी होणार आहे. आपली मच्छी आणणार आहे ते बघत राहा. चला चला, पोचलोय होम स्वीट होम. पिताश्री उठलेत, पिताश्री उठलेत. जाताना झोपले होते तुम्ही. हे
आता अभ्यास करत होती.
हातात ते हे हातात घेऊन अभ्यास होतो.
पण मी करत होती.
हो हो हो.
ते पोचलोय आणि आता लगेच नाश्त्याला बसलोय. नाश्त्याला आहे चपाती आणि या दोन चटण्या आहेत. कुठली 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 आहे मला माहित नाही, पण एक खुराशनी आहे,
ग्रीन कलरची आहे ना? ग्रीन कलरची आहे ती कढीपत्ता आणि मोरिंगाची आहे.
ही मोरिंगाची आहे आणि ही खुराशनी
कुराशनी म्हणजे black sesame seed.
Black sesame seeds. आणि पप्पा आमचे परत युनिफॉर्म मध्ये आलेत, हे बघा. <laughs> तिला विचारून आलो कुठली मच्छी घ्यायची. ओवी, अरे अभ्यास चालू आहे. कोणती मच्छी आणू?
बोंबील.
बोंबील. Very good.
हलवा, रावस, सुरमई.
पळ ओवी बोलेल तीच. बोंबील ना ओवी? बोंबील बोलले होते ना, काय पाहिजे?
सोनाली मांदेली.
फायनल.
बोंबील मी बोंबील खाऊन मी बोंबील झालो.
हो हो, मांदेली मोठीच मिळाली तर आणणार, नाही बारकी बारकी नाही, मोठी
बोंबील खाऊन मी बोर झालो.
बारके बारके नाही, मोती.
जाडी पाहिजे.
बोंबील खाऊन तुम्ही बोंबील होणार, मग याच्या पुढे बोंबील खाऊ नका, बोंबील फक्त माझे असणार. तर आता पप्पा आणि मी चाललो उमेश नगरच्या बाजारात मच्छी आणायला आणि ज्युपिटरला प्लास्टिक पण लावायचं, कारण त्याची सीटमुळे जायला आमची सीट भिजते. तर मी आता थांबलोय इकडे सीटला. हे बघ माझी बघ, हे बघा ओला झालाय म्हणून बोललो ना, ह्याच्यात हे पाणी असं सक्शन होतं ना, म्हणून आता हे प्लास्टिकचं हे लावून घेतोय. हे बरं आहे, टोपी घातल्यासारखं निघणार नाही ना ते. आपला कव्हरच करून घेतो. तुमच्याकडे अजून काय काय मिळतं?
हेल्मेट भेटतात आता, रेडियमचं काम होतं.
अच्छा, रेडियमचे पण कामं होतात. आणि लाईट्स मिळतात का? लाईट्स जे एक्स्ट्रा लाईट सगळं?
या डोंबिवली वेस्ट मध्ये पहिलं दुकान आहे आपलं, जे सगळं प्रॉपर वस्तू भेटतं आपल्याकडे.
हो काय? अरे वा. नाव काय? Ekvira seat covers and accessories. Okay, एकविराचा photo पण मस्त लावलाय तुम्ही यार. मस्त झालंय आता फिनिशिंग, आता लावून. पावसाळ्यात भारी काम होते. पण तुम्हाला पण काय इकडे लावायचं असेल तर इकडे बाकीच्या पण ॲक्सेसरीज आहेत. हे बघा, लाईट्स, LED spots, Mhatre चौकात एकविरा, एकविरा.
हे काय ठेवलं दर्शन?
आता आलोय उमेश नगर बाजारात आणि आता मच्छी बघतोय. पप्पांचा सर्वे चालू आहे. काका बघणार पहिले सगळीकडे. सुरमई बघतात.
700 700 मोठी आहे ना कायमची.
हा बघितले ते
काय देणार? 600 द्या.
500 असं नको.
काप रे बाबा काप, चल काप, थोडस नाही गिराक.
कापा
<laughs>
हा गिराक अजिबात गिराक सोडणार नाही मी आज.
सोडायचं नाही, त्या पातळ काप चांगले.
बरोबर.
खाऊ दे गिराकाला. 600ची जोडी 500 घ्या. स्वस्त लावलाय जाम.
क्या बात है, एकदम ताजी मच्छी, कोलमी.
मोठी सुरमई 500ला आहे. ही 500ला मोठी सुरमई जोडी.
आणि हलवा.
ही बघ, ही जोडी 500ला मोठी जोडी.
वाह, अच्छा,
पापलेट 200ला जोडी.
क्या बात है, एकदम सस्ता माल.
200 का चार. सस्ता माल खाणे का.
<laughs>
आता आम्हाला मुंबईला स्वस्त भेटणार, आम्ही स्वस्त देणार.
मांदेली कशी?
100.
100. आता एक मच्छी घेतली आम्ही. आता दुसरी मच्छी बघतोय फ्रायला. ह्याच्यातली पण थोडी फ्रायला काढणार. मोठा बाजार लागतो.
एकदमच बारीक आहे,
एकदम बारीक आहे मांदेली. लावा मावशी, थोडा वाटा लावा. दोन लाव.
नाही ना लावणार ते.
100.
ताजी आहे, चांगली ताजी आहे, पण वरचे वरचे काढून लावा.
ताजे आहेत म्हणूनच.
हा असे तो अजून दोन टाका, एवढा करू लाग.
हे बघ 2000, 2000 बघा 2000.
हे दोन मच्छी घेतली आहे. बोलले खेकडे. हा एक मिनिट. अरे इकडे हे कुठले, ह्याला काय म्हणतात? अच्छा
हो.
हो, मच्छी तर घेऊन झाली. आता यांचा विचार काय समजत नाही मला.
हे ते बेल्ले बेल्ले म्हणतात
हा मच्छी घेऊन झाली. खेकड्याचा फक्त भाव काढत होतो. रविवारी कदाचित खेकडे करणार ना. आता सुरमई आणि मांदेली घेतली, ओवीनी सांगितलं म्हणून. आता नारळ मिरच्या घ्यायच्या सारासाठी आणि मग घरी. नारळाचे रेट बघा कसे, 45, 40, 35, 32,
याच्यापेक्षा जरा मोठा 65 मार्केट आहे ते.
65. अरे बाप. आता आम्ही थांबलो आशापुरा मसाला इथे. पप्पा मिरच्या घेतात. बेडगी आणि हे ते कशाला थांबले रे? आईस्क्रीम घ्यायला.
कुठलं करशील
मला काय माहित ओवीनी काय सांगितलं तुमच्या कानात.
आईस्क्रीम बोलली मला.
आईस्क्रीम बोलली. कशी आहे बघितलं, मी देणार नाही म्हणून पप्पांच्या कानात सांगितलं.
कोणा असतो तो
कोण कोण
कोण पण 10 वाला आणि 30 वाला.
30 वाला द्या. हे राहून हे पण द्या आणि कोण पण द्या.
कोण द्या कोण?
बघा हा हे जाऊन दे 200 चल.
तीन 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 तीन. तुमच्याकडे सगळं फॅमिली पॅक पण मिळतात का?
हो हो बरं हे का आहेत ना.
अरे वा. हे चॉकलेट्स आहेत आणि इकडे हे वेगवेगळे. हे तिला आधीच देऊ नका, तिला सांगा की नाही आणलं. फायनली घरी पोचलो. हे प्लॅस्टिक लावल्यामुळे चांगलं काम झालं. आता माझी सीट भिजत नाही. मी दरवाज्यातच वाट बघते का बाबा तुमची ती माझी इंग्लिशची म्हणजे.
म्हणजे तुला शोधायचं आहे.
ए मला कशाला शोधायचंय, मी थोडी हरवली आहे. अच्छा जाऊ दे. मच्छी आणली तुमची फेवरेट मच्छी. कुठली कुठली सांगा?
सुरमई मांडली.
व्हेरी गुड, बरोबर. बस जेवढं सांगितलं तेवढं आणलं आम्ही. चला.
थंड वाटलं मला.
हॅलो, काय हात लावून बघताय? नाही मी ते थंड ना, ते आईचा माझा आहे, तुमचं काही नाही आहे. तुमचं आणायला सांगितलेलं ते मी. अरे हॅलो हॅलो, एक्सक्यूज मी.
आणि ते येऊन
अच्छा, let me check तुमचा आणि आईचं काय.
आणलंय माझ्या बापा तुम्हाला बोला.
तुम्ही शहाणे हळूच कानात सांगितलं का आई बाबांच्या?
आईस्क्रीम, पावसाची आईस्क्रीम खायचं असतं.
कुठे पाऊस आहे कांदी
कांडी.
कांडी कांडी माझी आहे आणि ते तुमचं
कॅन्डी कॅन्डी.
आणि ते कॅडबरी आहे तिथं बाबूचं माय.
ओ मला काय आहे मग?
काय नाही काय नाही.
हा नारळ ठेवा.
Thank you.
मच्छीला आगळ लावलाय आणि आजची मच्छी मम्मी बनवणार आहे. मम्मी स्पेशल. सावकाश करा, हाताला लागेल, सावकाश करायचं. शाणी ओवी आमचं सगळं सांगितलेलं काम करते. हे आमची ओवी या वयात पण एवढी कामं करते, मला तर खूप कौतुक वाटते. भले सांगून करते पण करते हे महत्वाचं आहे. नाही तर आताची मुलं मोबाईल आणि टीव्ही दोन्ही सोडत नाही. सगळे टेबल खुर्च्या सगळं पुसून काढलं ओवीने. Very good, I am proud of you. जा आता आंघोळ करा, शाळेत जायचं. ओके. पन्ना महेश काकाचा फोन आलाय, तर त्यांचे प्लॅन चालू आहेत कधी जायचं गावी त्याचे. आणि ते आमची ओवी मॅडम, तिच्यासाठी आईने पटापट कसं मच्छीचा सार आणि फ्राय बनवले बघा. दोन दोनच घेतले. हा संध्याकाळी खा बाबू आल्यावर. तिला शाळेत जायचं तर शाळेत जायच्या आधीच सगळं जेवण रेडी. क्या बात आहे ओवी, लकी आहे तुम्ही, गरमा गरम खाऊन चाललेत मस्त. आईला thank you बोलले का एवढा पटापट बनवलं?
Thank you.
अरे असं नाही, आमच्या ओवीला हाताने खाता येत नाही, हाताने खाता येतं पण शाळेचा युनिफॉर्म घातलाय ना, मग खराब होईल ना.
आणि लाडोबा आहे ना आमची एकुलती एक लाडोबा आहे ना, म्हणून आम्ही हाताने भरवतो.
लाडू बाय, लाडू बाय एकच आहे ना, म्हणून लाडू. आमची लड्डू आहे ती, मोतीचूरचा लाडू येतो आमचा.
नाही, ओवीला आवडतं.
बेसन लाडू, <laughs> बेसन लाडू आहे, छोटा भीमचा बेसन लाडू.
फेवरेट आहे बेसन लाडू, फेवरेट.
छोटा भीम ना ओवी?
हो.
मी मोतीचूर लाडू खातो.
हो काय न पडलं तुम्हाला? काय बोलताय?
अरे म्हणजे जेव्हा तुम्ही दोघं लग्नात होते ना, रिवाचे मम्मी पप्पा आणि तुम्ही दोघं, तर तुम्ही मला आणि रिवाला बोलले की तुम्ही लवकर जा.
कोणाच्या लग्नात होतं? हा हा,
नंतर आम्ही स्कूटर घेऊन गेलो.
तुम्ही स्कूटर घेऊन गेले स्वप्नात? अच्छा स्वप्नात.
हा, तेव्हा मी मोठी होती.
हा अच्छा, मोठी होती. ओके.
मग चुकून मी रॉंग वेला गेली.
ओ के होत?
तिथे केव होतं, त्याच्यात हा तिथे एक वुमन होती, ते डिटेक्टिव्ह होते.
ओ my God. मग हा,
त्यांनी मला थांबवायला सांगितलं, मला आणि रिवाला.
ओ ओ
मग त्यांनी एका दुसऱ्या केव मध्ये दिलं.
केव मध्ये भयानक स्वप्न आहे तुमचं, मला भीती वाटायला लागली.
मग नंतर त्यांनी सांगितलं जे इथे आहे ना तिथे रस्ताच नाही, तिथे डेड एंड आहे आणि जर कुठे त्याच्यातून स्टेप केलं तुम्ही खाली पडणार आणि मरून जाणार.
हा मग पुढे? ओके. हा, ओ my God, एवढे टेरिफाईंग स्वप्न.
हा, मग नंतर तुम्हाला दोघांना मिस केलं आणि रडायला लागले.
मग
रिवा पण त्यांच्या मम्मी पप्पांना मिस केलं आणि रडायला लागले.
मग आम्ही आलो की नाही स्वप्नात?
नाही, तुम्ही लग्नात होते.
नाही आलो? ओ my God, यार आहे माझे बाबू, येले माझी बाबा असं.
थांबा, आपण पूर्ण बोलत आहे.
अच्छा अच्छा, बाकी अजून मला वाटलं. हा
मग त्यांनी सांगितलं की बाहेर जायचं वे. त्यांनी टॉर्चेस आणले माझ्यासाठी.
Torches, okay.
मग आम्हाला बाहेर मला एक्झिट दिसलं.
हा टॉर्च.
नंतर आम्ही ते मंडपमध्ये गेलो. मग तुम्ही दोघं दिसले नाही तिथे, रिवाचे मम्मी पप्पा आणि तुम्ही दोघं दिसले नाही.
हा हा
मग नंतर ते बोलले की ते एका शॉपमध्ये असतील.
हा,
मग आम्ही शॉपमध्ये गेलो दोघं.
ओके.
मग तुम्ही दोघं आणि रिवाचे मम्मी पप्पा दिसले. मग तर आम्ही ते डिटेक्टिव्हला बोललो की ही माझी मम्मी पप्पा आहे.
हा ओके.
आणि रिवा पण बोलले की हे मेरे
आणि मग तुम्ही मग आम्हाला भेटले.
हा,
हो माय गॉड, फिल्म सारखी स्टोरी आहे रे तुमची, एकदम मूवी सारखी स्टोरी आहे. माझे बाबू हरवला होता स्वप्नात. ओले माझ्या बाबू.
तेव्हा मी मोठी होती.
आणि पप्पाला मास्ती मिस केलं ना स्वप्नात? खरं बोला, खरं बोला, पप्पाला मिस केलं ना?
That laughter said it all.
बाय बाय, पप्पाला जास्ती मिस केलं बोला.
पप्पांना जास्ती मिस केलं.
हा बस बस, आता मी खुश, कारण की
काहीतरी काहीतरी तुम्ही माझ्यासाठी एक आयफोन घेत होते आणि रिवासाठी एक आयफोन.
हे स्वप्नात आहे ना, तुम्ही तुमचे खरे विश सांगू नका मला आता. आयफोन बिफोन
हे खरे विश नाही ते स्वप्न आहे.
स्वप्न जा, ते स्वप्नातच राहावे. आयफोन एवढा लवकर मिळणार नाहीये. ओके ओके, चला आता शाळेत जाऊया. ओवीची एवढं खतरनाक ड्रीम ऐकून, स्वप्न ऐकून मला तर बाबा भीतीच वाटली. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
Bye Ovi, good day, bye bye. जा सावकाश जा, साईडने जा. किती इनोसंट असतात ना लहान मुलं. आमची ओवी पण खूपच इनोसंट आहे. चला आता हिची औषधं राहिली आहे ती आणायला जाऊया. चला. हा तर झाल्या गोळ्या घेऊन. मगाशी आलेलो पण गोळ्या घ्यायला घेता आल्या नाही, कारण मेडिकल बंद होतं तिकडचं. आणि इथून घ्यायचं कारण हे, कारण इथे रिटर्न करायला सोपं पडेल आणि ट्रीटमेंट पण इथेच होते ना, म्हणून. चला आता जाऊया घरी, मस्त चमचमीत मच्छीच जेवण खायला. भाकरी बघ कशी गरमागरम रेडी होते. मी सार रेडी आहे. हे बघा काय कलर आलाय मस्त, क्या बात आहे. भात, आंबे, कोशिंबीर आणि व्हाईट व्हाईट भाकऱ्यामध्ये ही काळी भाकरी कोणाची? काळी भाकरी कसली आहे ती? नाचणीची भाकरी बघ.
म्हणजे तांदळाची.
Who is that black sheep? अरे बघ एवढी मोठी आहे, पप्पाचं तोंड झाकलं जातं बघू किती वेळ. अरे हो, एवढी मोठी भाकरी आहे, मस्त आगरी भाकरी. मेन आयटम इधर आहे बाबा, संभल के. फ्राय बघ, क्या बात आहे, मस्त. चांगले चांगले घेऊ नका, तुटके फुटके आम्हाला ठेवते आणि स्वतः पण कसे चांगले चांगले निवडून घेते.
मला एक घाल आणि दोन माझे.
हा त्यांना एक घाल आणि त्यांच्या वाटणीचे जे दोन होते ते मला ट्रान्सफर करा.
बस.
अभि हम जिंदा आहे, एवढं माझ्या वाट्याला. 1 2 3 1 2 3.
संध्याकाळला ठेव त्याच्यात.
तिला ठेवलंय संध्याकाळी, ओवीला वेगळं काढलंय. मग सार कसं झालंय?
म्हणजे
तुम्हीच बनवलंय ना? सॉरी तुम्ही नाही, मी बोललं पाहिजे. थांबा. ओ सार कसं झालंय? तुमच्या मिसेसनी बनवलंय.
होतोय बरं.
<laughs> आणि हे माझी सुरमई थाळी रेडी आहे.
ही माझी सुरमई थाळी.
ओके फायनली ही माझी सुरमई थाळी रेडी आहे आणि आता मी त्याचा आस्वाद घेणार आहे. चला. तिखट लागला ना? मस्त आलं. मम्मीच्या हातचं भरपूर दिवसांनी खाल्लंय. या जेवायला.
यांनीच मला शिकवलंय फिश कसं बनवायचं. इनफॅक्ट सगळं मालवणी स्वयंपाक कसा करायचा ते. This is where I have learn from.
दोन हाताने काटे खाऊन, काटे खाऊन नाही, काटे काढून एवढं जेवलोय.
पूर्ण गेलं तर
आणि आता तुम्हाला माहिती आहे रिच्युअल रिच्युअल मस्त झोपणार आणि मग संध्याकाळी भेटतो.
रिच्युअल.
चला गुड इव्हनिंग. मी आता चाललोय, आज मी घरी येतो, मी चाललोय ओवीला आणायला. हे पार्सल जरा मध्ये अर्ध्या वाटेपर्यंत सोडणार आहे. हॅलो हॅलो, अरे हाय करा.
हाय कर काकाला, हाय हाय कर, हाय कर, हाय.
काय नाव तुमचं? काय नाव काय? आले आले, नाही कळलं, नाही कळलं आम्हाला. आणि आमची ओवी मॅडम आलेली आहे. ही बघा ओवी. हा नवीन मोबाईल आहे, नवीन कव्हर लावलाय. कसं लक्ष आहे तुमचं बरोबर?
हा, आणि लवकर लवकर घरी पोहोचतोय.
न्यू मोबाईल, न्यू कवर.
आता पाऊस येतोय ना म्हणून चला लवकर. मग शाळेत पावसाच्या आधी पोहोचलो आम्ही. शाळेतच बुक. मी तुम्हाला खूप मिस केलं माहिती आहे का?
रोज पण करतो, पण आज खूप जास्त.
आज खूप जास्त. आज तुम्ही स्टोरी सांगितली ना, मग मी काय बोलतोय, आम्ही तुम्हाला फोन देऊ का? म्हणजे तुमच्याशी आम्ही शाळेत पण व्हिडिओ कॉलनी बोलू, चालेल का तुम्हाला? मग तुमची आठवण आली की अरे ते लपून घेऊन जायचा.
स्कूलमध्ये नाही अलाउड आहे.
वॉशरूम मध्ये जाऊन बोलायचं.
हा, लपून घेऊन जायचा मोजामध्ये लपून. मी असाच नेलाय.
मावशी चेक करता आणि जर दिसलं तर त्याचं ते काळं काळं.
नाही, शूज मध्ये.
मग काय मम्मीचं नाव सांगायचं?
मम्मीचं नाव सांगायचं, मम्मी सांगेल पप्पाचं नाव.
ओके. नाही नाही, आता नाही द्यायचं, हे पागल आहे. आम्ही कधी पण येऊ शकतो शाळेत भेटायला, आहे ना?
बघा बाबाने काढलं.
काय आहे
चकलीसारखं आहे काहीतरी.
मुरुकू.
हा.
काय आहे?
मुरुकू.
पकडा बघूया, एक खाऊन बघूया.
म्हणजे चकली.
अप्पा हे कुठून आणलं? मस्त आहे, टेस्टी एकदम.
मस्त टेस्टी एकदम.
हे काय करताय तुम्ही? ते मुरुको खाल्लं का पप्पाने आणलेलं? चांगलं होतं ना ते? आणि काय कॉर्न, हा आता कॉर्न खाऊ बघूया. हे माझ्यासाठी भाजतंय, तुमच्यासाठी भाजतंय?
तुला हवे का?
नाही, मी खात ना, मी टेस्ट करणार त्याच्यातूनच. तो टेस्ट करतो आणि आजचा ब्लॉग हा इथे संपवतो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. तुम्हाला तर आवडतोच, बाय डिफॉल्ट फॅमिलीने लाईक करायचंच असतं, पण बाकीच्यांसाठी आहे. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglach in marathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.